नमस्कार, आज आपण पाहणार आहोत guhagar तालुक्यातील पर्यटन स्थळे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. guhagar तालुका कोकणातील एक सुंदर ठिकाण, निसर्ग संपन्न परिसर, ऐतिहासिक मंदिरे, शांत तळी आणि आल्हाददायक बागांसाठी ओळखला जातो. येथे फिरायला येणाऱ्यांसाठी अनेक सुंदर ठिकाणे आहेत जिथे तुम्ही निसर्गाची अनुभूती घेऊ शकता. गुहागरचा समुद्रकिनारा या तालुक्याचे मुख्य आकर्षण आहे. शांत पाण्याचे आणि विस्तीर्ण वाळूचे किनारे यामुळे हा समुद्रकिनारा सहलीसाठी एक आदर्श ठिकाण आहे. येथील सूर्यास्त अप्रतिम आहे आणि पर्यटक येथे फोटोग्राफी, समुद्रातील खेळ आणि शांत वातावरणाचा आनंद घेतात. किनाऱ्यालगत असलेल्या नारळी पोफळीच्या बागा किनाऱ्याचे सौंदर्य वाढवतात. वेळणेश्वर मंदिर. गुहागरपासून जवळच असलेले वेळणेश्वर मंदिर एक प्राचीन शिवमंदिर आहे. शांत, सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात वसलेले हे मंदिर भाविकांचे एक आवडते स्थळ आहे. मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या नारळाच्या बागा आणि किनाऱ्याची शोभा अनुभवायला पर्यटक आवर्जून येतात. हेडवी म्हणजेच दशभुजा गणपती मंदिर. हेडवी हे ठिकाण दशभुजा गणपती मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर guhagar तालुक्यातील अत्यंत पवित्र स्थान आहे. येथील गणपतीची मूर्ती दशभुजा असलेली आहे, जी खूपच अनोखी आणि सुंदर आहे. मंदिराच्या आसपासचा परिसर शांत आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. हेडवी येथून समुद्राचाही आनंद घेता येतो. अणुमतिठा तलाव. guhagar तालुक्यातील अणुमतिठा तलाव एक सुंदर निसर्गदत्त तळे आहे. हा तलाव विशेषतः मान्सूनमध्ये खूपच रमणीय दिसतो. तलावाच्या आसपासची हिरवीगार झाडे आणि स्वच्छ पाणी हे या ठिकाणाचे आकर्षण आहे. पर्यटक येथे येऊन शांत वातावरणात विश्रांती घेऊ शकतात. guhagar तालुक्यातील रेल्वे स्थानकांची माहिती. guhagar तालुक्यात स्वतःचे रेल्वे स्थानक नसले तरी चिपळूण आणि खेड ही दोन प्रमुख रेल्वे स्थानके आहेत, जी गुहागरपासून काही अंतरावर आहेत. चिपळूण स्थानक हे मुंबई गोवा रेल्वे मार्गावर आहे आणि त्यामुळे गुहागरला येणारे पर्यटक या स्थानकांचा उपयोग करतात. स्थानकांवरून रिक्षा किंवा ST बसद्वारे गुहागरपर्यंत पोहोचणे सोपे आहे. दुर्गादेवी मंदिर. गुहागरमध्ये असलेली दुर्गादेवी मंदिर हे एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. येथे नवरात्रीच्या वेळी विशेष उत्सव असतो, ज्यात गावकरी आणि पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. मंदिराचा परिसर शांत आहे आणि श्रद्धाळूंना मनशांती देते. कुंडलिका नदी. गुहागरजवळ असलेली कुंडलिका नदी एक उत्तम पिकनिक स्पॉट आहे. या नदीचे पाणी स्वच्छ आणि थंड आहे. येथे पर्यटक कयाकिंग, बोटिंग अशा क्रियाकलापांचा आनंद घेऊ शकतात. नदीच्या काठावर बसून निसर्गाचा मनसोक्त आनंद घेणे हा येथे येणाऱ्यांचा आवडता उपक्रम आहे. तवसाळ बाग. तवसाळ ही guhagar तालुक्यातील एक सुंदर बाग आहे. येथे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या बागा, फळांच्या झाडांची लागवड आणि वन्य प्राणी देखील पाहायला मिळतात. तवसाळ बाग निसर्गप्रेमी आणि वनस्पतींच्या अभ्यासकांसाठी एक उत्तम ठिकाण आहे. पर्यटकांना येथील हिरवीगार आणि स्वच्छता अनुभवायला आवडते. guhagar किल्ला. guhagar तालुक्यात असलेला guhagar किल्ला हा अंशतः उद्ध्वस्त स्थितीत आहे, परंतु त्याचे ऐतिहासिक महत्त्व अजूनही लक्षवेधी आहे. हा किल्ला समुद्र किनाऱ्याजवळ वसलेला आहे आणि समुद्राच्या किनाऱ्याचा एक सुंदर नजारा येथून दिसतो. पर्यटक किल्ल्याच्या अवशेषांमध्ये फिरून इतिहासाचा अभ्यास करू शकतात. guhagar बसस्थानक. guhagar बसस्थानक हे तालुक्याच्या केंद्रातील प्रमुख बसस्थानक आहे, जे चिपळूण, रत्नागिरी आणि इतर ठिकाणांशी जोडलेले आहे. पर्यटकांना येथून स्थानिक प्रवास करणे सोपे होते. ST बस सेवा व्यवस्थित आहे आणि पर्यटकांना आरामदायक प्रवास मिळतो. खरमळे तळे. खरमळे हे एक छोटे परंतु अत्यंत सुंदर तळे आहे. तलावाच्या आजूबाजूला असलेल्या हिरवळीमुळे हे ठिकाण खूपच रमणीय दिसते. येथे पर्यटक निसर्गाच्या सानिध्यात शांत वेळ घालवण्यासाठी येतात. आरे वारे समुद्र किनारा. guhagar जवळच असलेल्या आरे वारे किनाऱ्यावर पर्यटक फार मोठ्या संख्येने येत नाहीत, ज्यामुळे येथे शांतता आणि एकांत मिळतो. स्वच्छ पाणी आणि मऊ वाळू यामुळे हा समुद्रकिनारा एक आदर्श ठिकाण ठरतो. येथून सूर्योदय आणि सूर्यास्ताचा अप्रतिम नजारा पाहता येतो. तवसाळ तळे. तवसाळ गावात असलेले हे तळे शांत आणि निसर्गरम्य आहे. तळ्याचे पाणी स्वच्छ आणि शीतल आहे, ज्यामुळे पर्यटकांना इथे वेळ घालवायला आवडते. तवसाळ तळ्याच्या आसपासची हिरवीगार वनश्री या ठिकाणाचे सौंदर्य वाढवते. बुरुमंडा बाग. guhagar तालुक्यातील बुरुमंडा बाग हे एक हरित स्थळ आहे, जेथे विविध फुलांच्या जातींची लागवड केली जाते. येथील वातावरण आल्हाददायक आणि पर्यटकांना फुलांचे रंग आणि सुवास अनुभवता येतो. व्यावसायिक शक्यता. guhagar तालुक्यात पर्यटकांसाठी विविध व्यावसायिक शक्यता आहे. येथील नारळ, पोफळी आणि फळबागांच्या उत्पादनांमुळे guhagar तालुक्यातील स्थानिक लोकांना चांगले उत्पन्न मिळते. पर्यटकांसाठी छोट्या होमस्टे, गेस्ट हाऊस आणि स्थानिक भोजनालये सुरू करणे यांमुळे देखील रोजगाराची संधी निर्माण होतात. स्थानीय खाद्यसंस्कृती. गुहागरच्या खाद्यसंस्कृतीची गोडी घेतली पाहिजे. येथे स्थानिक पदार्थांचे अचूक प्रतिनिधित्व करणारे अनेक छोटे रेस्टॉरंट्स आणि खानावळी आहेत. खास करून गुहागरच्या समुद्र किनाऱ्याजवळ फिश थाळी आणि कोकणातील पारंपरिक जेवण खाण्यासाठी प्रसिद्ध आहे. स्थानिक मच्छीमारांनी पकडलेली ताज्या मासळी, नारळाची चटणी आणि भात यांचा समावेश असलेल्या थाळीचे तुमचा अनुभव अधिक समृद्ध होईल. निसर्ग पर्यटन. गुहागरच्या निसर्गाची अनुभूती घेण्यासाठी अनेक ट्रेकिंग ट्रेल्स उपलब्ध आहेत. उंच डोंगर आणि घनदाट जंगलांमध्ये फिरताना तुम्हाला विविध वन्यजीव, रंगबिरंगी पक्षी आणि स्थानिक वनस्पतींचा अनुभव घेता येतो. यासोबतच पाण्याच्या तळ्यांच्या काठावर बसून निसर्गाचे सौंदर्य पाहणे आणि तिथे पिकनिक साजरे करणे हे खूपच सुखदायक असते. धार्मिक स्थळांचा अनुभव. गुहागरमध्ये आणखी एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ म्हणजे द्राक्षवाडी मंदिर. येथे वसंत ऋतूमध्ये मोठा उत्सव आयोजित केला जातो, ज्यात भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. मंदिरात विविध धार्मिक समारंभ आणि पूजा अर्चा केल्या जातात.
यासोबतच धर्मप्रेमी लोकांची एक वर्तमान तिथे उभा असतो, जो आपल्या आध्यात्मिकतेला समृद्ध करतो. आधुनिक सोयीसुविधा. guhagar तालुक्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. येथे हॉटेल्स, गेस्ट हाऊस आणि रेस्टॉरंट्स यांचा समावेश आहे, जे विविध बजेटमध्ये उपलब्ध आहेत. यातून तुम्ही आरामदायक निवासाची निवड करू शकता. स्थानिक बाजारपेठेतही खरेदीसाठी विविध वस्त्र, हस्तकलेच्या वस्तू आणि स्थानिक खाण्याचे सामान उपलब्ध आहे. सांस्कृतिक भवन. guhagarमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि उत्सव मोठ्या आनंदाने साजरे केले जातात. या ठिकाणी निसर्गाचे सौंदर्य आणि स्थानिक जीवनशैली यांचा संगम होतो. विविध स्थानिक नृत्य, संगीत आणि कला प्रदर्शनात सहभागी होणे, विशेषतः नवरात्री, गणेशोत्सव आणि शिवरात्री यांसारखे धार्मिक उत्सव अत्यंत उत्साहात साजरे केले जातात. सुरक्षा आणि स्वच्छता. guhagar तालुक्यात भेट देताना सुरक्षेची विशेष काळजी घेतली जाते. स्थानिक प्रशासनाचे पर्यटन स्थळांची स्वच्छता आणि सुरक्षितता याबाबत ठोस उपाययोजना केल्या आहेत. पर्यटकांना या स्थळांना भेट देताना सुरक्षितता आणि स्वच्छतेच्या बाबतीत कशा प्रकारची काळजी घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले जाते. सहलीसाठी सर्वोत्तम काळ. guhagarमध्ये सहलीसाठी सर्वोत्तम काळ म्हणजे ऑगस्ट ते मार्च दरम्यान. या काळात हवामान सुहाण आणि आल्हाददायक असते, ज्यामुळे तुम्हाला बाहेर फिरण्यासाठी उत्तम वातावरण मिळते. विशेषतः पावसाळ्यात येथे भव्य हरित निसर्ग अनुभवता येतो, जो एक अद्वितीय अनुभव असतो. पर्यटनाची सोय. guhagar तालुक्यात पोहोचण्यासाठी अनेक पर्यायी मार्ग उपलब्ध आहेत. रस्ते, रेल्वे आणि स्थानिक बस सेवा यांमुळे येथे पोहोचणे सोपे आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गानजीक असलेले चिपळूण स्थानक आणि अनेक ST बस सेवा तुम्हाला इथे सहज पोहोचवतात. निसर्गप्रेमींसाठी विशेष ठिकाणे. guhagar तालुक्यातील निसर्गप्रेमींसाठी विविध ठिकाणे आहेत. स्थानिक नदींवर जलक्रीडांसाठी कयाकिंग आणि बोटिंगची सुविधा उपलब्ध आहे. कुडलिंगा नदी आणि अन्य तळांवर जलक्रीडांची व्यवस्था केलेली आहे, ज्यामुळे साहसप्रेमींचा आनंद द्विगुणित होतो. guhagar तालुका एक अद्वितीय अनुभव देणारा भाग आहे, जिथे निसर्ग, इतिहास आणि संस्कृती यांचा संगम आहे. येथे फिरताना तुमच्या मनातील हरवलेले सुख, शांतता आणि आंतरिक शांती तुम्हाला मिळेल. या ठिकाणांची भेट तुमच्या जीवनातील एक संस्मरणीय अनुभव असेल. या सर्व माहितीमुळे guhagar तालुक्यातील फिरण्याची योजना करणे सोपे जाईल. या ठिकाणी तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात आपल्या मित्र परिवारासह आनंदित वेळ घालवू शकता. guhagarचा अनुभव घेण्यासाठी तयार व्हा आणि अद्भुत स्थळांचे सौंदर्य अनुभवायला विसरू नका. guhagarचे अद्वितीय लहान अनुभव. guhagar तालुक्यातील लहान आणि अद्वितीय अनुभवांना कधीही नकार देऊ नका. स्थानिक शेतकऱ्यांच्या बागांमध्ये भेट देऊन त्यांची कार्यशैली, बागकाम आणि उत्पादन प्रक्रियेचा अनुभव घेऊ शकता. येथे नारळ, आंबा, काजू आणि रताळ्यांसारखे विविध स्थानिक उत्पादनांचा अनुभव घेता येतो. शेतकऱ्यांबरोबर शेतात काम करून तुम्हाला शेतकऱ्यांच्या मेहनतीचा अनुभव मिळेल, जो निसर्गाच्या जवळ आणतो. सांस्कृतिक वारसा. guhagar तालुक्यातील सांस्कृतिक वारसा समृद्ध आहे. येथे स्थानिक कला, संगीत आणि नृत्य यांचा अभ्यास करून तुम्हाला स्थानिक संस्कृतीची माहिती मिळवता येते. गणपती उत्सव, नवरात्रोत्सव आणि मकर संक्रांती यांसारख्या सणांमध्ये स्थानिक लोकांची विविध सांस्कृतिक क्रियाकलापात सक्रिय सहभाग असतो. हे तुम्हाला गुहागरच्या सांस्कृतिक जीवनाची गडद छाया समजण्यास मदत करेल. सामाजिक समारंभ. गुहागरच्या स्थानिक समाजात सहलीचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे सामूहिक समारंभ. स्थानिक लोकांमध्ये सहलीत सामील होणे हे एक अद्भुत अनुभव आहे. सामील होणे हे एक समृद्ध अनुभव आहे. त्यात तुम्हाला स्थानिक अन्न, नृत्य आणि संगीत याचा अनुभव घेता येतो. त्याचबरोबर स्थानिक जीवनशैली, परंपरा आणि मूल्यांची माहिती मिळवता येते. स्थानिक भाषा आणि संवाद. गुहागरमध्ये मराठी ही प्रमुख भाषा असली तरी स्थानिक लोकांनी इतर भाषा देखील शिकलेल्या आहेत. तुम्हाला इथे इतर अनेक भारतीय भाषांचे प्रचलन देखील पाहता येईल. स्थानिक लोकांशी संवाद साधताना त्यांच्या भाषेचा उपयोग करून तुम्ही अधिक जवळीक साधू शकता. यामुळे स्थानिक संस्कृतीबद्दल अधिक माहिती मिळवता येते. पार्क आणि आरामदायक स्थळे. गुहागरमध्ये काही पार्क आणि आरामदायक स्थळे आहेत, जिथे तुम्ही शांत वेळ घालवू शकता. विशेषतः तुम्ही पार्कमध्ये बसून पुस्तक वाचणे, निसर्गाचा आनंद घेणे किंवा फक्त शांतता अनुभवणे शक्य आहे. येथे असलेल्या कॅफे आणि चहा घर तुम्हाला स्थानिक खाद्यपदार्थांचा अनुभव घेण्यासाठी उत्कृष्ट ठिकाणे आहेत. मोठ्या इव्हेंट्सची तयारी. guhagar तालुक्यात मोठ्या इव्हेंट्सची तयारी असते. स्थानिक उत्सव, कला महोत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे इथे विविध प्रकारच्या क्रियाकलापांची भरपूर संख्या असते. तुम्हाला या कार्यक्रमात सहभागी होऊन स्थानिक लोकांच्या सांस्कृतिक वारशाबद्दल अधिक माहिती मिळवता येते. गुहागरच्या ऐतिहासिक स्थळांची अद्भुतता. गुहागरच्या इतर ऐतिहासिक स्थळांमध्ये किल्ले, प्राचीन वाडे आणि अवशेष असलेले ठिकाणे यांचा समावेश होतो. या स्थळांवर फिरताना तुम्हाला गुहागरच्या ऐतिहासिक वारशाची गोडी लागेल. यामुळे तुम्ही स्थानिक इतिहासाबद्दल समजून घेऊ शकता, ज्यामुळे तुमचा अनुभव आणखी समृद्ध होतो. पर्यटनाला चालना देणारे प्रकल्प. guhagar प्रशासक स्थानिक पर्यटनाला चालना देण्यासाठी विविध प्रकल्प राबवत आहेत. यामध्ये स्थानिक हस्तकलेच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणे आणि स्थानिक शेतकऱ्यांचा त्यांच्या उत्पादनांचा दर्जा सुधारण्यासाठी मदत करणे यांचा समावेश आहे. त्यामुळे गुहागरमध्ये येणारे पर्यटक स्थानिक उत्पादने खरेदी करून त्यांना प्रोत्साहन देऊ शकतात. guhagar तालुक्यातील स्थानिक बाजारपेठांमध्ये विविध वस्त्र, हस्तकला आणि स्थानिक खाद्यपदार्थांचा अनुभव घेता येतो. येथे तुम्हाला स्थानिक हस्तकलेच्या वस्तू, लाकडाच्या वस्तू आणि खास स्थानिक उत्पादनांची खरेदी करण्याची संधी मिळेल. यामुळे तुम्हाला स्थानिक संस्कृतीची सखोल माहिती मिळेल. guhagar तालुका एक अद्वितीय ठिकाण आहे, जेथे निसर्ग, इतिहास आणि सांस्कृतिक वारसा यांचा अनोखा संगम आहे.
इथे फिरताना तुम्हाला एकसारखी विविधता अनुभवता येते. या ठिकाणी भेट देऊन तुम्हाला स्थानिक जीवनशैली, त्यांच्या परंपरा आणि निसर्गाच्या सौंदर्याचा अनुभव घेता येतो. गुहागरची सहल ही तुमच्या जीवनातील एक अत्यंत संस्मरणीय अनुभव असेल, जी तुम्हाला सदा लक्षात राहील. गुहागरला भेट देण्यासाठी तयार व्हा, कारण इथे तुम्हाला स्वप्नातले निसर्गाचे सौंदर्य, शांतता आणि सांस्कृतिक समृद्धता अनुभवता येईल. या ठिकाणांची अद्वितीयता तुम्हाला एक अनमोल अनुभव देईल, जो तुमच्या मनात कायमचा ठसा सोडेल. सहलीसाठी आवश्यक तयारी. गुहागरला भेट देण्यासाठी योग्य तयारी करणे आवश्यक आहे. खालील गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमची सहल अधिक आनंददायी बनवू शकता. आवश्यक साहित्य. सहलीसाठी योग्य कपडे, पाण्याची बाटली आणि इतर गरजेच्या वस्तू घेतल्या पाहिजे. स्वच्छता ठेवण्यासाठी थोडे टिश्यूज किंवा रुमाल देखील सोबत ठेवा. नकाशा आणि गाईड्स. गुहागरच्या पर्यटन स्थळांचा नकाशा किंवा स्थानिक गाईड घेऊन जाणे उपयुक्त ठरू शकते. त्यामुळे तुम्हाला कोणत्या स्थळांना भेट द्यायची आहे हे ठरवण्यात मदत होईल. आरोग्याची काळजी. सहलीसाठी आपल्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. विशेषतः पावसाळ्यात योग्य औषध आणि मोता दुर्व्यसनी ठेवणे योग्य ठरते. स्थानिक संस्कृतीचा आदर. स्थानिक लोकांबद्दल आदर ठेवणे आवश्यक आहे. त्यांच्या परंपरा आणि सांस्कृतिक वारशाचा आदर केला पाहिजे. सामाजिक व्यवहार. स्थानिक लोकांशी संवाद साधताना त्यांच्याशी आदरपूर्वक वागणे आवश्यक आहे. तुमच्या वर्तनामुळे स्थानिकांचा अनुभव सुधारतो. पर्यटनामुळे स्थानिक अर्थव्यवस्था. गुहागरमध्ये पर्यटनामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चांगला हातभार लागतो. स्थानिक कुकिंग क्लासेस, हस्तकला वर्कशॉप आणि सांस्कृतिक शिबिरांद्वारे स्थानिक लोक त्यांच्या कौशल्याचा उपयोग करून आर्थिक वाढ साधू शकतात. यामुळे नवे रोजगार निर्माण होतात आणि स्थानिक उद्योगांना चालना मिळते. पर्यटनाच्या आव्हानांचा सामना. पर्यटनामुळे काही आव्हाने देखील येतात. स्थानिक संस्कृतीवर होणारा प्रभाव, पर्यावरणाचे संरक्षण आणि प्रचंड पर्यटकांच्या संख्येमुळे होणारे दबाव या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. स्थानिक प्रशासनाने या आव्हानांवर मात करण्यासाठी ठोस उपाययोजना करणे आवश्यक आहे, जसे की पर्यावरणीय शाश्वतता आणि सांस्कृतिक संरक्षण यावर लक्ष केंद्रित करणे. संपूर्ण कुटुंबासाठी आदर्श ठिकाण. guhagar तालुका कुटुंबासह सहलीसाठी एक आदर्श ठिकाण आहे. येथे लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांना आवडणारी ठिकाणे आहेत. शांतता, सुरक्षितता आणि अद्भुत निसर्ग यांमुळे कुटुंबासाठी ही एक सर्वोत्तम निवड ठरते. नवीन मित्र मिळवण्याची संधी. गुहागरमध्ये सहलीवर येणारे अनेक लोक तुम्हाला नवीन मित्र बनवण्याची संधी देतात. सामूहिक गटांमध्ये ट्रेकिंग, बोटिंग आणि इतर क्रियाकलाप करताना तुम्ही समान आवड असलेल्या लोकांना भेटू शकता. यामुळे तुमच्या सहलीचा अनुभव अधिक आनंददायी ठरतो.
स्मृतींचे संकलन. गुहागरमध्ये केलेल्या सहलीच्या दरम्यान तुम्ही अनेक छायाचित्रे काढू शकता, जे तुम्हाला पुढील काळात लक्षात राहतील. स्थानिक हस्तकलेच्या वस्तू, खाद्यपदार्थ आणि स्थानिक शिल्पकलेची खरेदी करणे तुम्हाला तुमच्या सहलीच्या आठवणींमध्ये भर घालते. सामाजिक जागरूकता. गुहागरच्या सहलीत सामील होणे केवळ वैयक्तिक आनंदासाठी नाही, तर सामाजिक जागरूकतेसाठी देखील महत्त्वाचे आहे. स्थानिक समुदायांच्या जीवनशैलीची माहिती घेणे, त्यांची अडचणी समजून घेणे आणि त्या संदर्भात मदत करण्याची शक्यता शोधणे हे खूप महत्त्वाचे आहे. संपूर्ण अनुभवाची अपेक्षा. गुहागरमध्ये सहलीत भाग घेतल्यावर तुम्हाला निसर्गाचे सौंदर्य, स्थानिक संस्कृती आणि लोकसंस्कृती यांचा समावेश अनुभवायला मिळेल. यामुळे तुम्हाला स्थानिक समुदायाबद्दल अधिक माहिती मिळेल आणि तुमच्या मनामध्ये त्यांच्या जीवनाबद्दल आदर निर्माण होईल. योजना तयार करताना. guhagar तालुक्यातील सहलीसाठी योजना तयार करताना तुम्हाला स्थानिक गाईड किंवा ट्रॅव्हल एजन्सीची मदत घ्या. योग्य मार्गदर्शनामुळे तुमचा अनुभव अधिक समृद्ध होईल आणि वेळेचा अपव्यय टळेल. आवर्जून भेट द्या. guhagar तालुक्यातील स्थळांना भेट देताना स्थानिक इतिहास आणि परंपरा यांचा अनुभव घेणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला अधिक माहिती मिळेल आणि तुम्ही या ठिकाणांच्या गोडीने मंत्रमुग्ध व्हाल. guhagar तालुका हा कोकणातील एक अद्वितीय ठिकाण आहे, जेथे निसर्ग, इतिहास आणि सांस्कृतिक वारसा यांचा अद्भुत संगम आहे. येथे फिरताना तुम्हाला एक अद्वितीय अनुभव मिळेल, जो तुमच्या मनात कायमचा ठसा सोडेल. गुहागरच्या सहलीच्या माध्यमातून तुम्ही निसर्गाची, संस्कृतीची आणि स्थानिक जीवनशैलीची खरी अनुभूती घेऊ शकता. अशा प्रकारे गुहागरच्या सहलीच्या अनुभवाने तुम्हाला स्थानिक संस्कृतीच्या गोडीची आणि निसर्गाच्या अद्भुततेची गोडी लागेल. या ठिकाणांचे सौंदर्य आणि शांतता तुम्हाला स्मृतींमध्ये भर घालेल. गुहागरमध्ये सहल करण्यासाठी तुमची तयारी करा आणि या अद्भुत स्थळांचे सौंदर्य अनुभवायला विसरू नका. guhagar तालुका हा एक निसर्गरम्य आणि ऐतिहासिक स्थळांनी भरलेला भाग आहे. येथे फिरायला येणाऱ्या पर्यटकांना शांतता, निसर्गाची सुंदरता आणि सांस्कृतिक वारसा यांचा अनुभव घेता येतो. guhagar तालुक्यातील पर्यटन स्थळांचा अनुभव घेतल्यावर पर्यटकांना येथील निसर्ग सौंदर्य, सांस्कृतिक संपन्नता आणि स्थानिक जीवनशैलीचे महत्त्व समजते. येथे अनेक गोष्टी अनुभवता येतात, ज्या फक्त एकत्रितपणे या स्थळांचा अनुभव घेऊनच कळतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.